पाच अंडी सुद्धा तुमच्याकडे रोजची अवेलेबल होत आहेत, तरी देखील तुम्ही इन्क्युबेटर घेऊन आपला व्यवसाय मोठा करू शकता आणि अगदी कमी किमतीत ते देखील. आपल्याकडे एक इन्क्युबेटर किट आहे जे फक्त तेराशे रुपयाला येतं आणि या इन्क्युबेटर किटच्या साह्याने तुम्ही दहा अंड्यांपासून दोनशे अंड्यांचं इन्क्युबेटर स्वतः घरी बनवू शकता आणि बनवण्यासाठी काहीही करायची गरज नाहीये. हे इन्क्युबेटर किट पूर्णतः रेडी येतं, सेटिंग, वायरिंग सगळं करून फक्त एखाद्या थर्माकोलच्या बॉक्समध्ये किंवा लाकडी बॉक्समध्ये किंवा कुठल्याही कार्डबोर्डमध्ये तुम्ही याला फिट करू शकता आणि घर बसल्या दहा अंड्यांपासून जवळजवळ दोनशे अंड्यांचं इन्क्युबेटर तुम्ही आरामात घर बसल्या बनवू शकता. हे फक्त तेराशे रुपयाला उपलब्ध आहे आणि फक्त याची डिलिव्हरी अवेलेबल असेल. जे काही डिलिव्हरी चार्जेस असतील ते तुम्हाला पे करावे लागतील. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे, कुठलाही पेमेंट आधी करायची गरज नाही. त्याचबरोबर अजून एक इन्क्युबेटर किट आपल्याकडे आहे जे विथ फॉगर येतं. याच्यामध्ये तुम्हाला टेम्परेचर कंट्रोलर बरोबर ह्युमिडिटी कंट्रोलर सुद्धा मिळेल आणि फॉगर सुद्धा मिळेल. हे किट फक्त दोन हजार नऊशे रुपयाचं आहे आणि ऑल इंडिया आपण उपलब्ध देतो. दोन हजार नऊशे प्लस डिलिव्हरी चार्ज असेल. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे, जिथे पण तुम्हाला पाहिजे आपण उपलब्ध करून देतो आणि कुठल्याही थर्माकॉल बॉक्समध्ये तुम्ही याला इन्स्टॉल करू शकता. दहा अंड्यांपासून दोनशे अंड्यांपर्यंतचा इन्क्युबेटर घरीच बनवू शकता. तर इन्क्युबेटर किट बुक करण्यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरला संपर्क करा. life incubator Hatching baramati मध्ये आपली कंपनी आहे. तर लाईफ इन्क्युबेटर baramati मध्ये येऊन देखील तुम्ही इन्क्युबेटर किट खरेदी करू शकता, इन्क्युबेटर खरेदी करू शकता.